करताय का? इन्स्पिरेशन आहात तुम्ही इतरांसाठी की मदत करा माझ्या बायकोला.
सांगायच्या अगोदर सुरुवात केली.
होय, सांगायच्या अगोदर सुरुवात केली तर वाटाणे सोलायला. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं सकाळी सकाळी खूप मनापासून स्वागत करते. I hope so सगळे छान असाल. आणि मंडळी, इकडं माझी तयारी आहे काहीतरी नाश्त्याला वेगळं बनवायची. रोज रोज की नाही इडली, डोसा, उपमा, पोहे हे सगळं खाऊन कंटाळा आलाय. म्हटलं आज काहीतरी वेगळं बनवावं. आणि सकाळी सकाळी म्हटलं तयारी नव्हती आधी काही, मग आता काय वेगळं बनवावं. तर मिरच्या होत्या माझ्याकडे ह्या नॉर्मल, ह्या काय भजीच्या मिरच्या नाही आहेत, पण मी ठरवलं की मिरची भजी करायचं. त्यासाठी मी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडासा की नाही बारीक जो आपल्याकडे रवा असतो ना तो घालायचा, म्हणजे एकदम परफेक्ट टेक्स्चर येतं त्याला. असं थोडंसं असं काय म्हणतात त्याला, जाडं असं टेक्स्चर येतं. कारण बेसन तेवढं माझ्याकडं बारीक होतं बेसन, असं मोठं बेसन नव्हतं. आणि दळून जे मिरची भजी करणारे असतात ना त्यांच्याकडे थोडंसं मोठं बेसन असतंय. I think मला वाटतं रवा पण घालत असावे, तर मी तरी घातलं आहे आणि इतकं छान त्याला टेक्स्चर आलेलं ना, तुम्ही पण नक्की घाला. आणि थोडासा घातलेला याच्यामध्ये मी हळद आणि ओवा घातलेला आहे. हातावरती असा थोडासा चुरून घालायचा, म्हणजे ओव्याचा एकदम छान स्मेल येतो. आणि आता आपण हे की नाही घोल बनवून घेणार आहोत. थोडासा अगदी किंचितसा सोडा घातला आहे, म्हणजे छान त्याला जाळी सुटेल भजीला. आता थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम जास्त पाणी घालायला जायचं नाही. एकदम जास्त पाणी घातलं तर आपण एकदम पातळ होते, त्यामुळे की नाही आणि गुठळ्या पण मोडत नाहीत लगेच. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून एकदम स्मूथ असं बॅटर तयार करून घेणार आहोत आपण. तर तुम्ही बघू शकताय मी क कसं कोणत्या कन्सिस्टन्सीचं बॅटर मी तयार केलेलं आहे. म्हणजे असं जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, कारण की भ मिरची भजी असतात तसं तर प्रोफेशनल आपल्याला असं सोडता येत नाही. ती मिरची भजीचं जे बॅटर असतं ना ते थोडं ह्याच्यापेक्षा पण घट्ट असतं. तुम्हाला हवं असेल तेवढं त्याच्यापेक्षा घट्ट तर तुम्ही अजून घट्ट करू शकताय. तर ही माझी कढई आहे तळणाची, तर तळाला घातलेला आहे मी आणि भजी सोडून घेते आहे. आणि ही भजी ना इतकी छान झाली होती. मी पहिल्यांदाच ॲक्च्युली मिरची भजी हा प्रकार मी पहिल्यांदाच बनवला, तरी पण खूप छान, अगदीच मिरची भजी आपल्याला बाजारात मिळते ना त्या प्रकारची एकदम टेस्ट आलेली आणि खाऊन एकदम मजा आली. आणि मंडळी तुम्ही पण असे ही मिरची भजी नक्की बनवा आणि तुमचा अनुभव माझ्याशी नक्की कमेंटद्वारे शेअर करा. याच्यामध्ये थोडासा रवा घाला, एकदम कुरकुरीत होतात वरून आणि आतून एकदम सॉफ्ट होतात. साहेबांना आमच्या माहिती पण नाही की आज मी भजी करणार आहे. ते त्यांचं देवपूजा वगैरे सगळं आटोपतायत आणि आज जरा थोडा उठायला लेट झालेला आहे. आणि खूप दिवसांनी तुम्हाला हा ब्लॉग येतोय, कारण की मला फार कंटाळा आलेला ब्लॉग बनवायचा. कंटाळा म्हणण्यापेक्षा मी थोडी नर्वस पण आहे, त्याच्यामुळे की नाही मला असं ब्लॉग बनवूच वाटत नव्हतं. आणि मग असं ओपन टू फेस असं बोलायला पण मला असं जमत नाही आहे, त्याच्यामुळे की नाही मी असं व्हॉइस ओव्हर करायला लागले. आणि व्हॉइस ओव्हर पण काय करायचा हा पण खूप मोठा प्रश्न होता माझ्यासमोर. तरी पण म्हटलं हा टाकावा, शूट करून ठेवला आहे ब्लॉग तर आपण टाकावा.
<laughs> काहीतरी नवीन.
काहीतरी नवीन.
रोज रोज तोच नाश्ता, उपमा, वडा, डोसा.
याला काय वडा भजी म्हणूया.
नाही नाही, मिरची भजी आहे हो,
वडा वडा भजी
वडा नाही, मिरची भजी. ते असं ते आपल्याला ते तशा टाईपचं टाकायला येत नाही.
वड्यासारखी आहेत ना.
मी काय काय गाडीवाली आहे काय?
ते असं करतात ग, हे मिरची आहे ना, याला मध्ये कापतात आणि जाड जाड पीठ असते ते असं घेतात, त्यात मिरची ठेवून असं दाबतात, मग ते असा आकार येतो.
मग हे पण पीठ जाडच आहे, तर घातलं मी रवा बघा
एखादा आला असेल की.
मध्ये आहे बघा, मध्ये त्याच्या बाजूचं,
हम्म.
त्याच्या बाजूची म्हणजे मध्ये आहे ती, हां ती पण टेस्ट आली मिरची भजीची. खाऊन बघा, दाखवतो. गरम मला खावा
हम्म.
हां. ओरिजिनल टेस्ट आली का नाही? मी जरासं टेस्ट केलं होतं मग. त्याच्यातलीच मिरची खा हो, भाजलेलीच. त्यात आहेत की मिरची, भजीमध्ये मिरची आहे की. झाले की नाही तशी अशी, म्हणजे त्यातल्या आतमध्ये जाळी बिळी आली की नाही? दाखवा हो, जाळी बिळी आली आहे चांगली. पण मिरची भजीची टेस्ट येते कधीतरी, चालते तसं. आम्ही काही रोज रोज भजी करत नाही.
सॉस आहे का त्याला?
सॉस भजी आहे,
ठीक आहे.
टोमॅटो केचप आणि हो, आणि खीर पण आहे रात्री बनवलेली रव्याची.
मिरच्या तिखट नाही आहेत. हम्म.
तुम्हीच ठेवला ना फ्रीजमध्ये? एवढी उरलेली यांनी ठेवून दिली होती फ्रीजमध्ये. आणि हे काळा आहे ते इलायची पावडर आहे, तर ती पण खावा. काय हो, संपायला पाहिजे.
फुल पाहिजे ना.
भरलं ही आहे भाजी, भाजी आहे.
हे ब्रासोचा वास जातच नाही आता. ब्रासो म्हणजे काय ॲसिडच असतं.
तर मंडळी आम्ही इकडे बनवलेलं आहे कोकम. गरमी खूप वाढलेली आहे त्यामुळे कोकमचं सरबत बनवलंय. कसं बनवलं ते दाखवलं नाही, फक्त बनवलं.
कोकम काय, कोकमचं हे काय ज्यूस घातले नाही ना?
बरं ठीक आहे, सांगा बरं कसं recipe. मग त्याच्यात काय म्हणलं?
ते ज्यूस घालतात आणि खोबऱ्याचं पाणी घालतात, तेल काय ते दूध घालतात.
आता तुम्ही लोक कमेंट करा.
खोबऱ्याचं दूध ग, खोबऱ्याचं दूध,
हा, खोबऱ्याचं दूध आणि काय सांगा तुम्हाला. आता बघून तरी समजायला पाहिजे टेस्ट नक्की काय काय असू शकते त्याच्यामध्ये.
मिरची, कोकमचा ज्यूस आणि मीठ.
एवढंच. मग त्याच्यामध्ये तुम्हाला अद्रक लसूणचा फ्लेवर येत नाही काय, कोथिंबीरचा फ्लेवर येत नाही काय, काळं मीठ हे सगळं घातलं आहे आणि मग ते बनवलं आहे. आमच्या साहेबांना माहिती नसते recipe, उगाच सांगतात माहिती असल्याने. कितीतरी पिल्ला सांगतात, पण ते की नाही इतका कलर आलेला नाही आहे. माझ्याकडे कोकमं होती ती भिजत घालून मी केलं.
गुलाबी कलर यायला पाहिजे ना.
ते ते आपण कोकमचं जर आगळ आणलं ना तर त्यात कलर असतो I think मला वाटतंय, त्यामुळे त्याला चांगला असा कलर येतोय. पण चांगलं लागायला एकदम ना, मस्त थंडी असं गरमीमध्ये थोडंसं थंड.
तिखट झालं.
एकच मिरची टाकली हो तरी पण बारकी. एवढे प्लेअरांना जेवायचं आहे काय, जेवणच झालं आमचं. <laughs>
थोडं पाणी घालशील. ते काय करणार?
वाटाणे होते, वाटाणे जरा सोलायला मदत करा की.
जरा जरा
वाटाणे आणि gavarchi bhaji आहे, निवडायची आहे. आता स्वयंपाक करायचा लय कंटाळा आलाय, पण म्हणते तेवढी भाजी निवडून द्या. म्हणजे आम्ही दोघं मिळून निवडतो आणि मग करूया भाजी. देत आहे ना निवड निवडायला मदत करताय ना?
नेहमीच करतोय.
जरा कुठल्या व्लॉगमध्ये दिसलाय सगळ्या उगा मदत करताना. वाटाणे सोलताना एकदा दिसले तेवढेच.
बाकी केलं
चांगली गोष्ट आहे ना मदत करताय तर.
सांगायच्या अगोदर
इन्स्पिरेशन आहात तुम्ही इतरांसाठी की मदत करायला पाहिजे बायकोला.
सांगायच्या अगोदर सुरुवात केली.
होय, सांगायच्या अगोदर सुरुवात केली तर वाटाणे सोलायला.
फक्त दिसण्यापुरतं.
होय, व्हिडिओमध्ये शूट घेईपर्यंत चार सोलतील आणि नाही म्हणतील नंतर. ते स्वतः कबूल करायला, मी तर काय तुमचा आक्षेप घेत नाहीये, तुम्ही स्वतः कबूल करायला.
एवढ्या पुरी मला तर जेवायलाच नको. आमचं काय म्हणतात ते डिनर आणि लंचला काय एकत्रच आम्ही करू ना हो. लंच आणि डिनर एकत्र, गवारीची भाजी आणि भाकरी. आमची डालू कधी येते झाले मला. <laughs> डालू असली ना, पोरं असली की सगळं व्यवस्थित होते ना वेळेवर. ते आणल्या मी थोड्या, मी ठेवल्या आणि फ्रीजमध्ये ठेवल्या हो, मस्त झाल्या. निवडून ठेवते मी नेहमी, पण ते काय लक्षात नाही आलं माझ्या, आत राहिल्या त्या तळाला. आणल्या आणल्या सोलून ठेवते मी.
झालं की
आता झालं त्यांचं, कॅमेरा बंद कर.
ते
अहो ते वाटाणे तुम्हीच सोलायचे आहेत. भाजी निवडणार आहे.
हे पण निवडायला जरासं मदत करतो म्हणून मीच केल्या सगळं.
अकबर बिरबलाची एक गोष्ट होती की अकबर आंबे खातोय आणि आपल्या बायकोच्या राणीच्या समोर सालं ठेवतोय. मग तेवढ्यात तिथे बिरबल येतोय आणि म्हणतोय, तेव्हा अकबर म्हणतोय बिरबलला, बघ केवढे आंबे खाल्ले हिनं, एवढे सगळे आंबे खाल्ले. तेव्हा बिरबल म्हणतोय, राणी साहेबांनी आंबे खाऊन सालं तरी ठेवली, तुम्ही सालासकट खाल्ली वाटतं म्हणतोय. कशी खबर आहे ही? करते भूक लागली त्यांना.
नको, जेवायची भूक नाही.
मग कसली भूक आहे? भज्याची काय? चला गवारीची भाजी बनवूया. आणि गवारीची भाजी की नाही अशी तव्यामध्ये थोडीशी अशी त्याला डाग पडेपर्यंत भाजून घेतली ना तर त्याची इतकी छान टेस्ट लागते ना, म्हणजे त्याच्यामध्ये जो थोडासा असा काय म्हणतात तुरटपणा किंवा असा कडवटपणा असतो गवारीच्या भाजीला, तो थोडासा कमी होतो. मी बीन्सची भाजी पण अशीच करते, म्हणजे बीन्स तव्यामध्ये चांगले खरपूस भाजून घेऊन. ही आमच्या गावाकडची पद्धत आहे बरं का, काही लोकं उकडून पण करतात. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता अशी ही गवारीची भाजी हे नक्की मला कमेंट करा. तर मी खूप सारा लसूण घेतलेला आहे, कांदा घेतला आहे आणि टोमॅटो घेतला आहे. आता फोडणी घालून घेणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे इकडं.
तेल गरम झालं आहे, ह्याच्यामध्ये घातलेला आहे मी थोडासा कढीपत्ता. हो म्हणजे होता माझ्याकडे, संपवायचा आहे मला असं पण कढीपत्ता, भाज्या वगैरे सगळं संपवायचं होतं आणि नवीन बाजारात जायचं होतं, त्याच्यामुळे की मी सगळं सामान आणलं नाही. मागच्या वेळेला खूप कमी आणलं आहे. आणि याच्यामध्ये मोहरी घातली आहे, जिरं घातलेलं आहे आणि लसूण घातला आहे. लसूण चांगला परतून घेतला की आपला कांदा घालायचा आणि कांदाही परतून घ्यायचा व्यवस्थित आणि टोमॅटो घालायचा. टोमॅटो लगेच बा म्हणजे मऊ होण्यासाठी त्याच्यामध्ये मीठ घालायचं, त्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतो. आणि तुम्ही बघू शकताय ही मी भाजून घेतलेली गवार आहे. चांगले चट्टे परे पडेपर्यंत ती भाजून घ्यायची, म्हणजे खूप छान टेस्टी होते. आमचं कोल्हापुरी लाल तिखट घातलं आहे आणि थोडंसं याच्यामध्ये की नाही गरम पाणी घालायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आणि मग पाणी घालायचं. आणि आता झाकून एक पाच मिनटं शिजत घालणार आहोत आपण, कारण आधी आपण भाजून घेतल्यामुळे की नाही गवार शिजायला फारसा वेळ लागत नाही. आणि सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये घालणार आहे आपला शेंगदाण्याचा कूट. आमच्याकडं खोबरं घालतात काही जण आणि काही जण काहीच घालत नाहीत, पण मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे इकडं. छान लागते, अगदी मऊसर शिजले आणि खूप टेस्टी झाली होती ही भाजी. आणि आता तांदळाच्या भाकरी करून घेणार आहे. आणि दोघंच आहोत आम्ही आणि भूक पण नव्हती फारशी. साहेबांनी आमच्या जेवायला मी किती उशीर आलो, संध्याकाळी चार वाजता जेवलो आम्ही आणि संध्याकाळी मग रात्री तर काही जेवलोच नाही, असं झालं. <laughs> छान अशा दोनच भाकरी करून घेतल्या मी. आणि तुम्हाला मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला? खूप दिवसांनी आला आहे माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. आणि aavlyach lonch, भाजी आणि भाकरी असा छानसा बेत झालेला आहे आजचा आणि खाऊन मजा पण आली, भाजी खूप छान झालेली. चला भेटूया अशा छान छानशा रेसिपीसह नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सी you soon.